Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
गेल्या 48 तासापासून कळवण तालुक्यात पावसाची संततधार सुरू असून पुनद धरणात वेळोवेळी वाढणारा पाणीसाठा बघता धरणाचे चारही दरवाजे खुले करण्यात आले. त्यामुळे पुनद नदीपात्रात हजारो किसेस पाण्याचा विसर्ग सोडण्यात आलाय. नदीकाठी असलेल्या शेतीचं यामुळे काही प्रमाणात नुकसान देखील झालंय. हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील काही तासात अजून पावसाची शक्यता वर्तवण्यात आल्याने प्रशासनाने नदीकाठच्या गावांना व नागरिकांना सतर्कतेचा इशारा देऊन नदीपात्रात प्रवेश करू नये असं सूचित केलंय. तसेच पावसाचा अंदाज बघून नदीपात्रात टप्प्याटप्प्याने विसर्ग वाढवण्यात येईल याची देखील दक्षता नागरिकांनी घ्यावी असं देखील प्रशासनातर्फे आवाहन करण्यात आलंय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश जगताप, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.